एकनाथ शिंदेंचा सन्मान शरद पवारांच्या हस्ते ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये महादजी शिंदे यांच्या नावाने दिला आणि तेही सदू शिंदे यांच्या जावयाकडून संजय राऊतांना आवडलं नाही. म्हणजे ज्यांनी महाराष्ट्रात पक्ष फोडला, आमदार पळवले, खासदार पळवले, अशांचा सन्मान कशासाठी, हा संजय राऊतांना प्रश्न पडला. परंतु तिथंच उपस्थित असणारे पवार साहेब ज्यावेळेस एकनाथ शिंदे साहेबांना नगर विकास विभागाचं ज्ञान असणारा नेता आहे असं म्हणतात किंवा शिंदेंचा शिंदेशाही पगडी घालून सन्मान करतात, त्यावेळेस पवारांच्या डोक्यात काय असेल, शिंदेंच्या डोक्यात काय असेल किंवा महाराष्ट्राच्या मनामध्ये काय असेल, हे सगळी गुगली. महाराष्ट्रात राजकारण सध्या प्रचंड पेटलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं?